अल्पवयीन मुलीस अज्ञाताने फूस लावून पळवून नेल्याची घटना पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा दूरक्षेत्र हद्दीतील गावात घडली असून तिचा शोध सुरू असून ती अद्यापपर्यंत मिळून न आल्याची माहिती आज दिनांक 23 सप्टेंबर गुरुवार रोजी सकाळी 9 वाजता हाती आली आहे. दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 3 वाजेच्या सुमारास पाचोरा तालुक्यातील एका गावातून 17 वर्षे 3 महिने वय असलेल्या मुलीस तिचे राहते घरातून कुणीतरी अज्ञात इसमाने कोणत्या तरी कामाचे आमिष दाखवून फूस लावून पालकांच्या कायदेशीर रखवालीतून पळवून नेले आहे. आज पावेतो मुलीचा शोध घेतला, परंतु ती मिळून न आल्याने वडिलांच्या फिर्यादीवरून दिनांक 20 सप्टेंबर रोजी पाचोरा पोलिसात अनोळखी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अद्यापपर्यंत मुलगी आढळून आली नाही. या घटनेचा पुढील तपास व मुलीचा शोध पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार विनोद शिंदे हे घेत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.